एक मे दोन हजार पंचवीस हा दिवस महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन या दोन्ही महत्त्वपूर्ण दिनांचा संगम आहे. या विशेष दिवशी कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये व्हिजिटर ॲप या नव्या डिजिटल सुविधेचा शुभारंभ करण्यात आला, जो प्रशासनाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. यामुळे कार्यालयीन कार्यपद्धती अधिक सुसंगत, पारदर्शक, सुरक्षित होण्यास मदत होईल. या उपक्रमाचा उद्घाटन समारंभ माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री मारुती गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यांनी या प्रसंगी ॲपच्या वैशिष्ट्यांवर प्रकाश टाकत असे सांगितले आहे की या ॲपचा वापर प्रशासनाच्या कार्यक्षमतेत लक्षणीय वाढ घडवून आणेल. व्हिजिटर ॲपची वैशिष्ट्ये आणि उपयोगिता काय आहे हे जाणून घेऊया. या ॲपच्या माध्यमातून नगर परिषदेमध्ये भेट देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची माहिती डिजिटल स्वरूपात नोंदवली जाणार आहे. यामध्ये नाव, भेटीचा उद्देश, भेटीची वेळ, संबंधित अधिकारी यांचा तपशील समाविष्ट असेल आणि त्यामुळे अभ्यागताच्या आगमनाची पूर्वसूचना संबंधित कर्मचाऱ्यांना एस एम एसद्वारे मिळेल, ज्यामुळे कर्मचारी वेळेत उपलब्ध राहून कार्य सुसंगती वाढवू शकतील. या सुविधेमुळे ओळख पटवणे आणि I D generate करण्याची प्रक्रिया वेगवान होईल. अनधिकृत व्यक्तींना प्रवेश मिळणे कठीण होईल. कार्यालयीन सुरक्षिततेमध्ये वाढ होईल. अभ्यागत ट्रॅकिंगचा डेटा बँक तयार होईल आणि कोणत्याही गरजेला प्रतिसाद देणे अधिक सोपे होईल. प्रशासकीय पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढेल. या ॲपचा सर्वात मोठा फायदा म्हणजे प्रशासकीय पारदर्शकता आणि उत्तरदायित्वात वाढ. कोणत्याही व्यक्तीने कोणत्या दिवशी कोणत्या अधिकाऱ्याला भेट दिली, काय कारण होते याची माहिती संगणकीकृत स्वरूपात पाठवली जाणार आहे. यामुळे कोणत्याही चौकशीसाठी वा तक्रारीसाठी अधिक स्पष्ट डेटा उपलब्ध होणार आहे. डिजिटल परिवर्तनाची दिशा येऊ शकते असे म्हटले जाते. व्हिजिटर ॲप हा केवळ एक ॲप नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या डिजिटल परिवर्तनाचा आरंभ आहे. स्मार्ट सिटी, ई गव्हर्नन्स, पारदर्शक प्रशासन या संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी अशा डिजिटल उपाययोजना अत्यंत गरजेच्या ठरतात. कामगार दिनाच्या दिवशी सुरू झालेला हा उपक्रम म्हणजे केवळ सॉफ्टवेअरचा वापर नसून लोकशाहीतील लोकाभिमुख प्रशासनाची कातरणी बदलण्याचा प्रयत्न आहे. भविष्यात अशा सुविधा इतर नगर परिषदांमध्ये सुद्धा लागू केल्यास संपूर्ण राज्यात प्रशासन अधिक प्रभावी आणि उत्तरदायित्वपूर्ण ठरू शकेल. परंतु नागरिकांच्या ईमेलला उत्तरे न देणे, कर्मचारी जागेवर नसणे, शहरात खड्डे, वाहतूक कोंडी, फेरीवाले अशा अनेक समस्या आहेत. त्याकडे कोण लक्ष देणार हा प्रश्न आहे. नागरिकांना आता ॲपच्या माध्यमातून पालिकेत प्रवेश रोखला जाईल का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. यावर किती खर्च झाला याची माहिती अद्याप समोर आलेली नाही.